मेथी काय भाव गेली?
मेथी गेली.
1465.
1465 गेली.
मेथी आपलीच आहे का?
हो.
धन्यवाद.
तेरू पाटील संगमनेर.
खेरवाडी.
खेरवाडी, नारायणगाव.
धन्यवाद दादा. 1465, 1465 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी ही जोडी जोडी मस्त आहे काही.
निलावमध्ये चला.
हा.
सेपू सेपूला मोती.
1465.
सेपू सेपू.
615 रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चला चला चला.
615 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. चांदवडी कोथिंबीर. 615 रुपये शेकडा. माऊली, किती जोड्या आणल्या होत्या? चायना कोथिंबीर ना? 1160 भाव भेटला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? लाखलगाव. कुठं आले? धन्यवाद दादा. 1160 रुपये शेकडा. शिलापूरजवळ ना? ओके, धन्यवाद. 870 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 870 रुपये शेकडा. ही जोडी लहान झाली, ही लय लहान आहे. हिच्यापेक्षा डबल टिबल पाहिजेत. कमी भाव गेली ही जोडी. हिच्यापेक्षा डबल पाहिजे मामा. तुमची आहे का? 870 रुपये शेकडा. लहान जोडी. ही मोठी जोडी यांची. कोणती व्हेरायटी दादा? अशोक जळगाव बदामी. काय भाव गेली?
1450.
नाही ना, 13.5 ना? बघा बरं एकदा.
1350.
13.5 ना? ओके, धन्यवाद माऊली. हा, ही मस्त बांधली जरा जोडी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
खेरवाडी, नारायणगाव.
धन्यवाद दादा. 1350 रुपये शेकडा.
ए राजा.
2015 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2015 रुपये शेकडा. 360 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 360 रुपये शेकडा, 1160 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1160 रुपये शेकडा. 965 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 965 रुपये शेकडा.
1605, 1605, 1610, 1615.
965 रुपये शेकडा.
1655.
960.
कोणती व्हेरायटी माऊली? तलवारच का? बघू लेबल एकदा. 7800 रुपये. पूर्ण एकाच गावचा माल आहे का? तुमचा काय भाव गेला? बघू लेबल.
नको नको
माल भारी आहे. घ्या बा, शिवून घ्या पहिले. मिरची चालली तुमची. काय भाव गेली?
76.
76. धन्यवाद. तलवार ना?
नाही, आपली स्प्राईट.
स्प्राईट मिरची. हो, थोडं माल. 7900. गावाचं नाव काय?
देवळीकरण.
तालुका दादा?
कळवण.
धन्यवाद. किती तोडा आहे माऊली? तोडा किती आहे? सुरुवात झाली का?
दुसरा, दुसरा.
धन्यवाद दादा. 900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बीट 900 रुपये क्विंटल.
अरे कटके तर निलाव करू दे तुमची काय काय.
500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो, बीट 500 रुपये क्विंटल. 500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 700 रुपये क्विंटल अशा प्रकारची बारीक साईज माल पाहू शकता, 700 रुपये क्विंटल. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बीट 1000 रुपये क्विंटल.
बाकी सगळं झालं ना, ओके ना.
1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1400 रुपये क्विंटल बीट, 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. 1400 रुपये क्विंटल.
1025, 1030, 1035.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट आणलं होतं आज?
हा, बीट.
काय भाव मिळाला बीटाला आज?
बीट काय, एक यायला गेलं तर 1500 रुपये, एकाला गेलं 1400, या बाबाचं यांचं गेलं 1100.
बाबा, बीट 1100 गेलं ना? म्हणजे हायेस्ट भाव कुठपर्यंत झाला चांगले माल? 1500 लालिमा. आणि कमीत कमी दादा?
750.
750 रुपयाच्या वरती मोठा माल ना? माऊली, गाव आपलं मानोरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मानोरी.
धन्यवाद. आता उद्या परत का?
हा, मग दिली सर.
धन्यवाद दादा. तुकडा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3500 रुपये क्विंटल, 3500 रुपये क्विंटल, 3500 रुपये क्विंटल. हा 35 गेला ना? चांगला गेला हा? मस्त तुकडा माल असा. घ्या भाऊ, शिकून घ्या. 54 रुपये क्विंटल, 5400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 5400 रुपये क्विंटल अद्रक.
5800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 5800 रुपये क्विंटल. माऊली, काय भाव मिळाला अद्रकला? 58, 5800. किती माल आणला होता दादा आज?
असेल एक दीड क्विंटल असेल ना.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
2-2.5 क्विंटल असेल.
गाव?
त्र्यंबकेश्वर, आंबोली.
धन्यवाद दादा. 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2200 रुपये क्विंटल. कुरमुरा आहे ना? धन्यवाद बाबा. 2200 रुपये क्विंटल. तुम्हाला त्रास देतो बरं का जरासं. 2305. खतवड म्हणजे दिंडोरी.
खतवड दिंडोरी.
ओके, 2305 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 600. 700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. 700. 1900 रुपये क्विंटल. मग तुमचं गाव कोणतं? तालुका कळवण ना? 1900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. लेबल बघू दादा एकदा. लेबल बघू ना. 2500 रुपये क्विंटल. गाव आपलं? लिंगामे, तालुका कळवण. धन्यवाद. व्हेरायटी कोणती? मोरलेटा, सिजंटा, वैष्णवी, शरंगती, धरती, सीमा. धन्यवाद. 2500 रुपये क्विंटल. 3100 रुपये क्विंटल. किती पोते हो? दोन पोते का? काय घेवडा आणला होता? कोणती व्हेरायटी?
वैष्णवी.
वैष्णवी. थोडा असं होता का? वैष्णवी व्हेरायटी ना? 450 रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकतो मित्रांनो. 450 रुपये क्विंटल. कोणी आणले होते माऊली? बघू लेबल. 550 गेली ना? बघू कोबी. टोकिटा व्हेरायटी. सोन्यासारखा माल आणला पण भाव नाही तसा सोन्यासारखा. हो.
हा ना, ते भांडवल होत नाही ना.
कुठले? गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नरमध्ये गाव?
सोनारी.
सोनारी. धन्यवाद. माल आहे हा, पण मस्त वजन आहे मालाला. नाराज झाले बा तुम्ही.
नाही नाही.
805 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 805 रुपये क्विंटल. 805 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी. 805.